बातमी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन संपन्न झाल्याची. सोमवार दिनांक चार मार्च रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे उपस्थित होते. घोडेगाव या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी जंगी असे स्वागत केले. यावेळी घोडेगाव येथील पोलीस अधिकारी व अंमलदार निवासस्थान इमारत उद्घाटन समारंभ तसेच घोडेगाव ग्रामीण रुग्णालय इमारत, अधिकारी व कर्मचारी निवासस्थान इमारत भूमिपूजन समारंभ व घोडेगाव बसस्थानक इमारत भूमिपूजन समारंभ माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन समारंभासाठी पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, घोडेगाव ग्रामपंचायत तसेच काळेवाडी दरेकरवाडी ग्रामपंचायत, घोडेगाव मुस्लिम जमात व पंचक्रोशीतील विविध संघटनातर्फे दादांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पाहुयात.
शिवाजीराव आढळराव पाटील, पोपटराव गावडे, देवेंद्रजी शहा, सुनील फुलारीजी, पंकज देशमुखजी, कैलास काळेजी, जयसिंग काळेजी, अक्षय काळेजी, घोडेगावचे सरपंच सोमनाथजी काळे, रमेश चोपडे, सुदर्शन पाटील, किरण घोडेकर, आमचे ए सी बहीर टिटकारे, अश्विनी कपिल सोमवंशी, अरुण गिरे, रवींद्र करंजवणे, करंजखेले, अनेक प्रतिष्ठित इथं नागरिक ग्रामस्थ उपस्थित आहेत, सर्व पत्रकार आहेत, अधिकारी वर्ग आहे, कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्ट सगळे उपस्थित असणारे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो बरेच दिवस मला दिलीप वळसे पाटील साहेब सांगत होते की अजित एक दिवस द्या आणि आपण काही विविध महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही सरकारमध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळेजण काम करतो आणि त्याच्यातनं आपण आपल्या आंबेगाव तालुक्यात, मंचरच्या परिसरात, घोडेगावच्या परिसरामध्ये बरीच कामाची आपल्याला उद्घाटन आणि भूमिपूजन घ्यायची. त्याचकरता मी इथं आलेलो आहे. इथं आल्यानंतर आम्ही पहिलं मंचर येथे नवीन पोलीस स्टेशनची इमारत, मंचरच्या वैभवामध्ये भर घालणारी खूप चांगली अशी वास्तू तिथं उभी केली. त्याला अकरा कोटी एकावन्न लाख रुपये आपण खर्च केला. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, देवेंद्रजी मला सांगत होते की दादा, पहिलं पोलीस स्टेशन भाडोत्री जागेवर होतं, अतिशय अडचणीचं होतं आणि बरेच दिवस आमदारांच्या मनामध्ये कारण तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये तशा प्रकारची मागणी होती आणि ते साडे अकरा कोटी रुपये राज्य सरकारने उपलब्ध करून देऊन ती वास्तू आपण पूर्णत्वाला नेली आणि त्याचं उद्घाटन केलं. तिथंच मंचर येथे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरता निवासस्थान बांधण्याचं काम केलं, तिथं चौदा कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये खर्च केले, त्याचंही उद्घाटन आम्ही केलं. खरं तर आपल्या राज्य सरकारमध्ये विविध विभाग आहेत, परंतु त्याच्यामध्ये पोलीस विभाग असा आहे की करोना असला तरी पोलिसांना काम करावंच लागतं, सणवार आले तरी पोलिसांना काम करावंच लागतं, सुट्टी प्रकार त्यांना नसतो. व्ही व्ही I P असे लोक आले की त्यांना कुठेही ड्युटी करावी लागते, उन्हात, पावसात, थंडीत कुठेही ड्युटी करावी लागते, रात्री अपरात्री देखील ड्युटी करावी लागते. अशा खूप अडचणींना त्यांचा परिवार देखील तोंड देत असतो आणि आमच्यातली जी महिला पोलीस किंवा पुरुष पोलीस देखील त्याच्यामध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. पण शेवटी राज्याची कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं, वेळेवाडे कुठे प्रकार होता कामा नये ही खबरदारी घेणं ही तर जबाबदारी पोलीस खात्याची असते. पण मित्रांनो, आम्ही दिलीपराव बरेच वर्ष सरकारमध्ये काम करतो. आमच्याकडनं एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली की ज्या पद्धतीनं पोलिसांच्या घरांच्याकडं आणि पोलिसांच्या म्हणजे ज्याला आपण वसाहती म्हणतो, वसाहतीकडं आणि पोलीस स्टेशनकडं लक्ष द्यायला पाहिजे होतं, तसं लक्ष तितक्या प्रमाणामध्ये दिलं गेलं नाही. आता मात्र आम्ही अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याच्यात लक्ष घातलंय आणि चांगल्या चांगल्या इमारती, चांगले चांगले पोलीस स्टेशन्स, चांगल्या चांगल्या वसाहती आपण उभ्या करतोय. इथं पण आपण मंचरला मगाशी आम्ही उपविभागीय अधिकारी मंचरच्या करता कार्यालय बांधकाम ते पण दोन कोटी चौतीस लाखाचं काम केलं, त्याचंही आम्ही उद्घाटन केलं. त्याच्यानंतर शासकीय अभियांत्रिकी व संशोधन महाविद्यालय त्या कार्यक्रमाच्या करता आम्हाला आता जायचंय अवसरीला, तो कार्यक्रम आहे. खूप चांगलं सभागृह मला येताना शिवाजीराव आणि दिलीपराव सांगत होते की जवळपास हजारापेक्षा जास्त प्रेक्षक बसू शकतील, जवळपास बाराशे, म्हणजे बालगंधर्व विंधर्व ती लहान आहेत त्याच्यापेक्षा मोठं असं त्याचा उपयोग सगळ्याच तुम्हा आंबेगावकरांना झाल्याशिवाय राहणार नाही. ते एक आपण पं पंधरा कोटी रुपयाचा वास्तू उभी केलेली आहे. घोडेगाव इथे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी निवासस्थान त्याचं आत्ताच तुमच्या देखत उद्घाटन झालं, ते चौदा कोटी रुपयाचं आहे आणि चांगले फ्लॅट आहेत. माझी इथं जे पोलीस राहणार आहेत त्यांना विनंती आहे, इथं छोटंसं लॉन केलं, मला आत्ता एस पी सांगत होते, परंतु ते लहान आहे. इथं झाडी भरपूर लावा, इतकी झाडी लावून टाका की पुढं जाता येता ही वसाहत पूर्णपणे झाडामध्ये त्या ठिकाणी झाकली गेलेली अशा प्रकारची परिस्थिती पाहिजे, कारण पर्यावरणाचा पण समतोल आपल्याला साधावा लागतो, ती पण महत्त्वाची जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागते. काही काही भागामध्ये खूप चांगल्या प्रकारचं प्लांटेशन केलं जातं आणि तशाच पद्धतीने इथं ज्या ज्या इमारती झाल्या, मला तर सुनील फुलार फुलारींना पण सांगायचं आणि पंकज देशमुखांना पण सांगायचं आहे की परवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी बारामतीमध्ये अशाच प्रकारची काही कामाची उद्घाटन केली. तिथे इतकं सुंदर मी झाडांचं प्लॅनिंग केलेलं आहे, कारण आता झाडं अवेलेबल आहेत, चांगल्या प्रकारे लँडस्केपिंग करणारी लोकं अवेलेबल आहेत आणि पोलिसांचं काम म्हणल्यानंतर कोणी त्यांना नाही म्हणणारच नाही, त्याच्यामध्ये साहजिकच सगळेजण मदतीला पुढे येतील. अशा प्रकारे हे सगळं काम त्यांनी करावं. घोडेगावला इथं ग्रामीण रुग्णालयाची इमारत आता आम्हाला आमच्या तिथल्या बऱ्याचशा सहकाऱ्यांनी, भगिनींनी आणि पुरुष मंडळींनी थांबवलेलं होतं की दादा इथं आपल्याला भूमिपूजन घ्यायचं आहे. जवळपास सत्तावीस कोटी तेवीस लाख रुपये खर्च करून आपण ती वास्तू उभी करतोय आणि साधारण त्याला चाळीस बेड म्हणजे चाळीस बेड्स त्या हॉस्पिटलमध्ये राहतील आणि पाठीमागच्या भागात एक चांगल्या प्रकारे कर्मचाऱ्यांच्या करता देखील वास्तू आपण उभी करतोय. म्हणजे घोडेगाव ग्रामीण रुग्णालय इमारत आणि अधिकारी कर्मचारी यांच्याकरता सत्तावीस कोटी तेवीस लाख रुपये खर्च करतोय. घोडेगाव येथे शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहाच्या इमारतीसाठी पंधरा कोटी रुपये आपण त्याचं भूमिपूजन करतोय. गोहे येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेच्या आदर्श शाळेत रूपांतरित त्याचं आपण सात कोटी रुपयाचं भूमिपूजन करतो. आहुपेला शासकीय आदिवासी आश्रमशाळेचं आदर्श शाळेत रूपांतर ते पण सात कोटी रुपयाचं आपण भूमिपूजन करतोय. तेरुंगण येथे शासकीय आदिवासी आश्रम देखील दिल्लीला जाणारे खासदार हे नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान आपल्याला करायचंय आणि त्याच्याकरता हे खासदार तिथं निवडून गेले पाहिजे. नरेंद्र मोदी पण मोठ्या प्रमाणावर देशाचं नेतृत्व करतायत. आज जागतिक लेवलला आपल्या देशाचं नाव हे निश्चितपणे वरच्या क्रमांकावर आलेलं आहे आणि चोवीस तासातले अठरा अठरा एकोणीस एकोणीस तास काम करत सातत्याने वेगवेगळ्या सुविधा कशा देता येतील, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम कसे देता येतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय कसा देता येईल, अशाच प्रकारचा प्रयत्न हा त्यांचा देखील चाललेला आहे. लवकरच आम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील आमची महायुतीची एकदा बैठक झाल्यानंतर कुठल्या कुठल्या जागा कुणाकुणाला द्यायच्या ते त्या ठिकाणी ठरेल आणि त्याच्यामध्ये काही जागा भाजपला जातील, काही जागा शिवसेनेला जातील, काही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील. मात्र एकदा उमेदवार जाहीर केल्यानंतर तिन्ही राजकीय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नेत्यांनी, सर्व सहकाऱ्यांनी त्या उमेदवाराला विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याच्या करता मनापासून तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा, अशाही प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना करतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील राज्यामध्ये जे काही शेतकरी आणि बाकीच्यांचे प्रश्न असतील, आता रोजगार मेळावे आम्ही मोठ्या प्रमाणावर घेतोय, बेरोजगार लोकांना काम देण्याच्या करता आमचा कार्यक्रम चालला आहे, नोकर भरतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चाललेला आहे. की किफायतशीर दर कसा त्यांच्या मालाला मिळेल याबद्दल आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. परवाच नरेंद्र मोदी साहेबांनी एफ आर पी आपली ऊसाची ती त्या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. अशा पद्धतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचाही प्रश्न आहे. परवा आम्ही यवतमाळला असताना मी आणि एकनाथराव शिंदेंनी ज्यावेळेस देवेंद्रजी भाषण करत होते त्यावेळेस मी आम्ही दोघांनी हा मुद्दा पंतप्रधानांच्या कानावर घातला. ते म्हणले की मी याच्यामध्ये स्वतः लक्ष देतो. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अडीअडचणी येतात, परंतु त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो, त्याच्यावर मात करायची असते आणि तो प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. आज इथं एक चांगल्या प्रकारच्या इमारती कॉन्ट्रॅक्टरनी पण चांगलं काम केलंय, आर्किटेक्टनी पण चांगल्या प्रकारचं डिझाईन केलंय. इथं राहणाऱ्यांनी मात्र हा सगळा परिसर.